नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे RupaliChiRealLifeStory. तर आपल्या चॅनलवर आपल्याला ब्लाऊज डिझाईन आणि ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग ह्या दोन्हीही गोष्टी बघायला भेटतात. तर आज मी तुम्हाला तीस साईजचा प्रिन्स कट ब्लाऊज कट करून दाखवणार आहे बोटनेकमध्ये. तर मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, इथे पूर्ण उंची जी आहे ती आहे तेरा इंच आहे. तर आपल्याला बघा त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचे. आता दीड इंच कशासाठी घ्यायचं आहे की आप बघा फ्रंट पार्टमध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा लागतो आणि बॅक पार्टमध्ये आपल्याला फक्त एक इंच इनफ होतो. तर त्यासाठी आपल्याला इथे दीड इंच फ्रंट पार्टसाठी घ्यायचं आहे. आणि नंतर त्यानंतर आपला पूर्ण दोन्ही पार्ट कटिंग करून झाले की आपल्याला त्यामधला बॅक पार्टमधला अर्धा इंच कट करायचा. आता बघा इथे बोटनेक आहे, तर मी शोल्डर घेतलेले सात इंच आणि त्याचा मुंडा जो घेतलेला आहे तो मी इथे साडेसहा इंच घेतलेला आहे. तर छाती आहे तीस इंच, तर त्याचा चौथा भाग येतो साडेसात इंच आणि मी पाव इंच त्यामध्ये लुझिंगही घेतलेले, कारण प्रिन्स प्रिन्स कटमध्ये लुझिंग ही घ्यायची, प्लस मी त्याला कफ लावणार आहे, त्यासाठी मी इथे लुझिंग घेतलेले आणि मार्जिन दोन इंच घेतलेले. त्यानंतर बघा मी अशा प्रकारे रेष इथं मारून घेतलेली आहे आणि कंबर आहे ती आपली आहे सव्वीस इंच, त्याचा चौथा भाग येतो साडेसहा इंच, एक इंच बॅक टक्स आणि दोन इंच इथे मी मार्जिन घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी इथे असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा काय करायचं का इकडच्या साईडला पाव इंच मध्ये यायचं आहे आणि अशा प्रकारे तिरकस रेष मारून घ्यायची आणि तिकडनं मग आर्मोलचा माप टाकायचा आहे. तर ही कशासाठी की आपल्या खाक्यामध्ये फुगा नाही यावं म्हणून ही मधल्या साईडला रेष ओढावून घेऊन नंतर आर्मोलला अशा प्रकारे सेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी आर्मोलला सेप देऊन घेतलेला आहे आणि फिटिंगची जी शिलाई आहे तिकडनं मी बघा पाव इंच पाव इंचापेक्षाही कमी मी इथे मध्ये आलेली आहे. त्याच्यानंतर बघा इथे गळा मी गळा रुंदी घेतलेली चार इंच आणि त्याची उंची घेतलेली आहे तीन इंच. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रंट पार्टचा गळा मोठा तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात आणि बॅक पार्टला तुम्ही बोटनेकचा शेप देऊ शकतात. तर अशा प्रकारे इथे मी फ्रंटला बघा बोटनेकचा गळ्याचा शेप दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा मी इथे चार इंचावर टक्ससाठी मार्क दिलेला आहे. त्याच्यानंतर त्याची उंची घेतलेली आहे मी साडेचार इंच.
आणि त्यानंतर बघा इथे मी एक एक इंचाचा इथे मार्जिन घेतलेला आहे, म्हणजे टक्ससाठी आपण इथे एक एक इंचाचा मार्जिन अशा प्रकारे घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मी सरळ त्याला रेष मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं की अशा प्रकारे सेप बघा आपला जो आर्मोलचा साईड आहे तिकडनं अशा प्रकारे त्याला सेप देऊन घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे आपले टक्स आले पाहिजेत. तर बघा आता त्याच्यानंतर काय करायचं की जी बाहेरची जी बाजू आहे ती काय करायची अशा प्रकारे ती पहिला कट करून घ्यायची आहे. बघा बाहेरची बाजू इकडे मी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथे मी सेंटर काढलेला आहे आणि सेंटर नंतर बघा हे आपल्याला दोन पार्ट भेटून जातात, एक फ्रंट पार्ट आणि एक बॅक पार्ट. तर त्यानंतर बघा मी अशा प्रकारे मध्ये सेंटर कट करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला दोन पार्ट इथे भेटून जातात. त्यानंतर बघा काय करायचं, फ्रंट पार्ट घ्यायचा आणि फ्रंट पार्टला जो आपण मधला आर्मोल काढलेला तो आर्मोल इथे काढून घ्यायचा. त्याच्यानंतर बघा जो आपण जिथे टक्स मारलेले आहेत ते टक्स अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. बघा त्याच्यानंतर आपल्या आर्मोलच्या साईडला पाव इंच एवढा छोटासा कट मारून त्याला घ्यायचा, म्हणजे त्याच्याने काय होतं की आपण जेव्हा स्टिचिंग करतो त्यावेळेस त्याला पफ सुंदर येतो. त्यानंतर बघा मी इथे हा जो गळा आहे तोही मी इथे कट करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही अशा प्रकारे माझ्यासारखं कटिंग करून बघा, तुम्हाला मी शंभर टक्के गॅरंटी देते की तुमचं कुठेही चुकणार नाही. तुम्ही मी जसं सांगितलं तसं ॲज it is तुम्ही माप टाकून तुम्ही अशा प्रकारे कटिंग करू शकता. आणि तुम्हाला अजून कुठल्या साईजची कटिंग पाहिजे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात, मी तुमच्यासाठी व्हिडिओ करेल. आता इथे बघा मी जे अगोदर सांगितलेलं का उंचीमध्ये आपल्याला बॅक साईडला एकच इंच लागतो आणि अर्धा इंच नंतर कट करायचा, तो मी अर्धा इंच इथे कट करून घेतलेला आहे. आणि जो बॅक पार्टचा जो बोटनेकचा राऊंड आहे तोही मी इथे मारून घेतलेला आहे. तर बघा आपल्या इथे प्रिन्स कट ची कटिंग, पेपर कटिंग इथे आपली झालेली आहे. आता इथे बघा मी तुम्हाला काय असं काय सांगते की दीड इंच आपण कशासाठी, ज्यावेळेस आपण पे अशा प्रकारे कपडा जोडतो आणि त्यावेळेस एक्स्ट्रा अशा प्रकारे तो तिरकस असा कपडा होतो. तुम्ही ज्यावेळेस कटिंग करणार आणि शिवतील त्यावेळेस तुम्हाला समजेल. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ बघायचा आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला कुठकुठला जास्त कमी भाग होतो तो आपल्याला कशाप्रकारे कट करायचं ही सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथे बघा बाही मला सहा इंच ठेवायचे, तर मी त्याच्यामध्ये बघा एक इंच एक्स्ट्रा घेतलेले. हा अस्तरचा ब्लाऊज असेल तेव्हा, तर त्याची रुंदी बघा मी घेतलेले साडेसात इंच, म्हणजे छातीचा जो चौथा भाग आहे मी इथे तेवढाच घेतलेले. आणि ज्यावेळेस बघा तुमचे तुम्ही साधा ब्लाऊज शिवणार असता बिना अस्तरचा, त्यावेळेस उंचीमध्ये तुम्हाला दीड इंच घ्यायचे. आता त्यानंतर बघा मी कॅप हाईट जी आहे ती घेतलेली आहे साडेतीन इंच आणि पुढे मी दोन इंच मार्जिन आलेली आहे आणि अशा प्रकारे त्याला बाहीचा शेप दिलेला आहे. त्यानंतर फिटिंग माझी आहे साडेचार इंच, तर आणि त्याला मी दोन इंच मार्जिन घेऊन अशा प्रकारे मी इथे बाही कट केलेली आहे. तुम्हाला जर बाहीची सुद्धा सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी नक्की बाहीची व्हिडिओ घेऊन येईल. त्याच्यानंतर बघा आपला जो फ्रंट पार्ट असतो त्यालासुद्धा अशा प्रकारे फुगा येऊ नये म्हणून आपण बाही कट करतो, त्याला असं कैरीचं शेप देऊन कट करतो. ते कशा प्रकारे कट करायचं किंवा काय, तर हे तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे बघा आपलं एक गोष्ट राहिलेली की शोल्डर आपण डाऊन केलेला नव्हता, तर बोटनेकमध्ये अशा प्रकारे आपल्याला बोटनेकमध्ये अशा प्रकारे आपल्याला शोल्डर डाऊन करायचा असतो आर्महोलच्या साईडनं. आणि हा आपला आहे गळा. त्याच्यानंतर बघा इथे सुद्धा मी इथे आर्महोलच्या साईडनं पाव इंच एवढा कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी इथे कपड्यावर दाखवते की डायरेक्ट मी कपड्यावर कशा प्रकारे प्रिन्स कट हा वाढवून घेते. तर इथे बघा मी तुम्हाला पहिला दाखवते बघा की मी इथे दीड इंच एक्स्ट्रा आलेली आहे आणि मी हा अस्तर का डबल फोल्ड केलेला आहे, कारण की माझा हा ह्याचा आहे आपलं कफ लावायचे, त्यासाठी आपल्याला डबल फोल्डचा म्हणजे चार आपल्याला अस्तरचे भाग लागतात, तर त्यासाठी मी इथे डबल फोल्ड अस्तर घेतलेला आहे. त्याच्यावर जसं आहे तसा मी फ्रंट पार्ट ठेवलेला आहे. बॅक पार्टला मला हुक आहेत आणि फ्रंट पार्टमध्ये पॅक आहे फ्रंट पार्ट. मग मी बघा जसा आहे तसा पेपर ठेवून मी इथे मार्क करून घेतलेला आहे आणि दीड इंचावर अशा प्रकारे मी मार्क करून घेतलेला आहे आणि पेपर अशा प्रकारे मी क्रॉस ठेवलेला आहे. त्याच्यानंतर बघा मी अगदी पाव इंच एवढा मार्जिन घेतलेला आहे, आपल्याला जिकडनं प्रिन्स कट स्टिचिंग करावं लागतं तिकडनं. त्यानंतर बघा मी इथे दुसरा साईड पार्ट घेतलेला आहे आणि ॲज it is मी त्याला मार्क केलेली आहे बघा अशा प्रकारे.
तर इथे सुद्धा काय करायचं की जी आपली अपोजिट साईड आहे म्हणजे जिकडे फिटिंगची बाजू आहे तिकडनं मी दीड इंच घेतलेला आहे आणि वरच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर ह्यालासुद्धा आपण प्रिन्स कटकडनं थोडंसं मार्जिन त्याला घ्यायचं आहे. ज्यावेळेस मी कट करेल त्यावेळेस तुम्हाला समजेल. म्हणजेच काय की प्रिन्स कटमध्ये आपल्याला दोन्ही अपोजिट साईडला दीड इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. आपण जेव्हा कट करतो, सॉरी जेव्हा आपण पेपरवर मार्क करतो तेव्हा बघा आपण एक एक इंच मी इथे मार्क केलेला होता टक्ससाठी. मग आपल्याला जेव्हा आपण पेप ह्याच्यावर अस्तरवर किंवा पेपरवर वाढवतो त्यावेळेस काय करायचं का त्याच्यामध्ये दीड इंच हा एक्स्ट्रा घ्यायचा. तर बघा मी इथे दीड इंच एक्स्ट्रा घेऊन अशा प्रकारे तुम्हाला दाखवलेला आहे. दोन्ही साईडनं, एक आपला आपण जिकडनं हुक लावतो त्या साईडनं आणि दुसरा की जिकडनं फिटिंगची साईड असते तिकडनं. तर मी माझ्या प्रकारे सम म्हणजे ज्या प्रकारे मी शिवते किंवा कटिंग करते त्या प्रकारे मी तुम्हाला सांगून त्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मला ज्या प्रकारे जमतं आणि मी त्याच प्रकारे कटिंग ब्लाऊज करते. आणि माझ्या मी जे ब्लाऊज कट करते ते माझ्या कस्टमरला चांगले फिटिंगला बसतात आणि मी ज्या प्रकारे पर्सनली करते कटिंग त्याच प्रकारे मी तुम्हालाही शिकवते. तर बघा हा पण ब्लाऊज माझ्या कस्टमरचा आहे. मला जमलंच तर मी ह्याचा व्हिडिओसुद्धा मी टाकेल की तिला फिटिंगला कशा प्रकारे बसलेला आहे. तर इथे मी तुम्हाला पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करते की बघा इथे मी अशा प्रकारे पेपर कटिंग ठेवलेले आहेत आणि दोन्ही अपोजिट साईडला आपल्याला दीड दीड इंच अशा प्रकारे वाढवायचा आहे. ह्याच्याने काय होतं की आपला ब्लाऊज छोटा पडत नाही, खेचला जात नाही आणि आपल्याला ब्लाऊज पीस कमी पडत नाही. तर माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट.